महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांना योजनेचा लाभ देताना काही जाचक अटी घातल्या जात आहेत. या जाचक अटी थांबवाव्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा लालबावटा बांधकाम कामगार संघटनेकडून देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने 6 फेब्रुवारीपासून पब्लिक पोर्टल सुरू केलेलं आहे. परंतु ऑनलाईन पब्लिक पोर्टल सुरू करत असताना त्यामध्ये नोंदणी, नूतनीकरण लाभासाठी स्लॉट सिस्टीम आणलेली आहे. या स्लॉट सिस्टीममध्ये आज नूतनीकरणासाठी मारलेला अर्ज मे आणि जूनच्या तारखा प्रत्यक्ष वेळ पडताळणीसाठी पडत आहे. परंतु हे केल्यामुळं मे जून महिन्यापर्यंत नूतनीकरणाच्या कामगारांना कोणत्याही योजनेचा लाभ घेता येत नाही. एखाद्या कामगाराच्या घरामध्ये जर एमर्जन्सी असेल आणि त्यानं नूतनीकरणाचा अर्ज जर ऑनलाईन केला असेल तर जूनपर्यंत त्याला कुठल्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणून माझी मागणी आहे की ऑनलाईनला अर्ज एकदा सबमिट झाल्यानंतर त्या कामगाराला सगळ्या योजनांचा लाभ घेता यावा, अशा पद्धतीचा एक पर्याय आम्ही मंडळाचे सचिव माननीय विवेक कुमार यांच्यासमोर ठेवतो.